सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Deolali camp नवीन पाणी पुरवठा योजना कुंभमेळा नियोजना आराखड्यात समाविष्ट करण्याबाबत आज दिनांक 27 जानेवारी रोजी सकाळी 11:30 वाजता विभागीय महसूल आयुक्त प्रवीण गेडाम यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेऊन त्यांना निवेदन दिले आहे. वाढत्या लोकसंख्येच्या पार्श्वभूमीवर शासनाच्या धोरणानुसार दर 30 वर्षांनी पाणी पुरवठा योजनेचे पुनर्निर्माण करण्यात येत असते, परंतु मागील 55 वर्षापासून देवळाली कॅम्प शहराच्या पाणी पुरवठा योजनेचे पुनर्निर्माण करण्यात आलेले नाही. देवळाली छावणी परिषदेने पाणी पुरवठा योजनेचा थेट प्रस्ताव महाराष्ट्र जलजीवन प्राधिकरणाकडे पाठवला आहे. नाशिकमध्ये जलकुंभ मेळा होणार आहे, त्यासाठी देश विदेशातून असंख्य भाविक nashik कुंभमेळ्यासाठी व पवित्र स्नानासाठी येणार आहे. त्यातील 90% भाविक हे रेल्वेने प्रवास करून nashikला येणार. nashik road railway station सोबतच देवळाली कॅम्प रेल्वे स्टेशन येथे रेल्वे मंत्रालयाने कुंभमेळा डोळ्यासमोर ठेवून आधुनिकीकरण सुद्धा केले आहे. देश विदेशातून कुंभमेळ्यासाठी nashik road railway station त्याचप्रमाणे देवळाली कॅम्प रेल्वे स्टेशनाचाही वापर मोठ्या प्रमाणात होणार आहे. भाविकांना सोयी सुविधानुसार छावणी परिषदेला सुद्धा सज्ज राहावे लागणार असल्याने गर्दीचा अंदाज लक्षात घेऊन छावणी परिषदेची पाणी पुरवठा योजना अपुरी पडणार आहे. त्यामुळे देवळाली छावणी परिषदेच्या नवीन पाणी पुरवठा योजना अंदाजे 75 कोटीची तरतूद आपल्या कुंभमेळा नियोजन आराखड्यामध्ये करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. या निवेदन देतेवेळी मनसेचे ज्येष्ठ नेते खंडेराव मेंढे, संतोष सहाने, प्रमोद साखरे, विनायक पगारे, यशवंत नरोटे, सोमनाथ बेरड, दत्ताजी वावरे, राजाराम जाधव, नितीन हंगागरे, अशोक ताजने, नितीन काळे, केशव धात्रक, चंद्रकांत चव्हाण आदी यावेळी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.
nashik Kumbh Mela हा 2027 साली nashikला होणार असून त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं सन्माननीय विभागीय महसूल आयुक्त गेडाम साहेब यांना आम्ही मागणी केलेली आहे की nashikच्या ज्या पद्धतीने प्रयागराजला 40 कोटी भाविकांची उत्तर प्रदेश प्रशासनाची तयारी आहे, त्या पद्धतीनं 2027ला किमान पूर्ण कुंभमेळा नाही पण कुंभमेळ्याच्या हिशोबाने 10 कोटी तरी भाविक नागरिक देशातून विदेशातून nashikला येतील आणि त्यातील बहुतेक जे नागरिक आहे हे 75% नागरिक हे रेल्वे प्रवासानं आपल्या nashikच्या कुंभमेळ्याला येणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून nashikचे nashik road railway station आणि देवळाली कॅम्प रेल्वे स्टेशनचं रेल्वे मंत्रालयानं आधुनिकीकरण ऑलरेडी पहिलंच केलेलं आहे. आणि हे येणारे भाविक जे आहेत, देवळाली कॅम्प शहराची जी पाणी पुरवठा योजना आहे ती 1970 साली कार्यान्वित झालेली पाणी पुरवठा योजना आहे आणि त्याच पाणी पुरवठा योजनेवरती आज देवळाली कॅम्प शहरातील नागरिकांना अपुरा पाणी पुरवठा होत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जो कुंभमेळ्याला जे भाविक येतील त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून देवळाली कॅम्पला सुद्धा जवळपास 75 कोटी रुपयांची पाणी पुरवठा योजना येणाऱ्या कुंभमेळ्याच्या नियोजनामध्ये आराखड्यामध्ये मंजूर करावी अशा मागणीचं निवेदन आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं या ठिकाणी सन्माननीय विभागीय महसूल आयुक्त गेडाम साहेब यांच्याकडे मागणी केलेली आहे. त्या दृष्टिकोनातून गेडाम साहेब यांनी होकार सुद्धा दिला आहे. त्या दृष्टिकोनातून भविष्यामध्ये पाठपुरावा आणि त्यातला जो PDR आहे, PDF ते आम्ही देणार आहेत सगळं काही. आणि आमचे कॅन्टोन्मेंट बोर्डाचे CO साहेब अभिषेक मणी त्रिपाठी यांना सुद्धा एक कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या वतीनं एक प्रस्ताव विभागीय महसूल आयुक्त यांना देणार आहे. त्या दृष्टिकोनातून आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी विभागीय महसूल आयुक्त साहेब यांना भेटले आणि त्यांच्याशी चर्चा केली. अतिशय सकारात्मक पद्धतीने साहेबांनी या ठिकाणी आमच्या प्रतिनिधी शिष्टमंडळाला त्यांनी प्रतिसाद दिलेला आहे. आणि 100% ज्या पद्धतीनं प्रयागला तेथील नागरिक ज्या पद्धतीने येणाऱ्या भाविकांचं स्वागत त्या ठिकाणी करताय, त्याच पद्धतीनं nashikला येणाऱ्या भाविकांचं स्वागत देवळाली कॅम्प nashik परिसरातील, nashik रोड परिसरातील पंचक्रोशीतील सर्व नागरिक येणाऱ्या 2027च्या कुंभमेळा करतील आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यामध्ये सर्वप्रथम आग्रही राहील. अशा प्रकारचं नियोजन आम्ही भविष्यामध्ये करू अशी ग्वाही मी आपल्या सर्वांना देतो. धन्यवाद.